आपला एखादा माणूस मेला मेला की आपण त्याला जाळतो. जाळल्यानंतर आपण काय करतो, त्याची जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी नदीत टाकतो. तर आजपासून असा संकल्प करा की ती राख नदीत टाकू नका, घरी घेऊन या, गोणीमध्ये भरून घरी घेऊन या आणि शेतामध्ये एक खड्डा घ्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती राख टाका आणि त्या व्यक्तीची आठवण म्हणून त्याच्यावर एक झाड लावा सगळ्यात खाली. कारण कारण नदी ही माता आहे, नद्या स्वच्छ ठेवा. महिला मंडळ, तुमची सासू मेली का उश्या गोदड्या गाद्या चालली थोबाडवाशीत नदीला घेऊन. आजपासून टाकायच्या नाही. चांगल्या असन धुवून वापरा, नसन पेटून द्या, पण नद्या स्वच्छ. हा, आणि दुसरं वाक्य महिला मंडळ, तुम्हाला जर नदी टाकायचंच असलं तर म्हातारीच्या गळ्यातले मणी टाका, नाकातली नथ टाका, कानातलं टाका, पण आजपासून जर तुम्ही उशान गोदड्या गाद्या जर नदीत टाकल्या, तुम्ही पुढच्या सप्त्या लोक राहत नाही. विनोदाचा भाग सोडा महाराज, पण नद्या स्वच्छ ठेवा. आणि आज सगळ्यात दूषित जर काय झाला असेल, नदी, नदी आणि पाणी, गॅस्ट्रो, अटॅक हे जे रोग आहेत, तुम्ही एक अभ्यास करा सगळे एज्युकेटेड लोक, पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हतं. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठून? बरं, आज सगळे खेळ कधी झालाय? या आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढरे तू वाढू दे ना, पण गपची बस ना. आधी पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. दोन, ऐंशी टक्के जनता मसालेयुक्त पदार्थ खाते आणि या मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आले, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढली. आता डॉक्टर बिक्टर कोणी असेल तर नीट ऐका, Attack is not a disease, attack is not a disease. Attack हा रोग नाही, बावळटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psychological tension. Attack, attack काय तो अटॅक? अटॅक हा रोग नाही. असं तर डॉक्टरला का आला, त्याच्यात उशाला गोळ्या आल्या. अटॅक हा जाळकाट माणसांना येतो. दुसऱ्याच्या दारापुढं नवीन वा पाहिली, मग बाकीची म्हणजे पाहुण्याची मेलं ना. अ आता अटॅक काय येतो त्याची कारण सांगतो, त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालं. लोक बोलण्याचं प्रत्येक घरात सायलेन्स, शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत कॉपीची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चाललंय या यांनाच माहितीये, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम. पूर्वी शिदगार का व्हायचा, आती एसटी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो एका बाईनं भात खाली वरण मागितलं, तिला समजानच आपण काय खातो. कानात वायरी नुसतं झोलायचं. अहो एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत सोडलं. ते कंडक्टर म्हणले तुम्ही आता तर आले. बघा झाली महाराज माणसं. अहो काय एसटीत बसत त्या कंडक्टर दहा मिनिटं त्याच्या पुढं होता तिकीट काढायचं, कधी तिकीटच काढी हालतच होता, त्याला कानभटीच ठेवली. काय अहो एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चैन तर खोला पण आहे, चैन सुद्धा खोली नाही, हा क्या बोटात पाणी गेलं. पागल झाली महाराज माणसं. महिला म्हणतात झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ते झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय? पोराला. पोरा जवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊ बोलाय करू झालं का, वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिऊ ना दूध पिऊन गेलं. हा विनोद नाही, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणताही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं. आणि या मोबाईलमुळे संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी तिचा टिपटॉप. चार वर्ष झाले पाळणा नाही, सुतळी नाही, दोरी नाही. आणि न बोलल्यामुळे माणसाचं मानसिक संतुलन बिघडतं. एक, मोबाईलमुळे माणसं बोलायची बंद. दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली, एकटीच बसायची येड्या बाबळीत, मोरीत, तुरीत. मग तुरीला शेंगा कोण येणे यंदा? दोन, मोबाईलमुळे माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळे मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळे सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळे दृष्टी दिसत नाही कोणाला. आणि आठवा, मोबाईलमुळे झोप गेली. झोपती नाही. मोबाईल वापरणाऱ्या जावलती नाही, या झोपती नाही. अहो निम्या रात्री एकानं गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला काल यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्या आम्ही सावध होणार तो उद्या तुम्हाला फाडी नाही. हा विनोद नाही, हा. आणि ह्या गोष्टी मोबाईलमुळे झाल्या आणि त्याच्यामुळे अटॅक होतो. अटॅक अटॅक काय येतो? कशाचंही टेन्शन हो लोकांना, कसे? अहो शेतातून आला चुलील दोन ताकड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या. तो म्हणला मी टेन्शन नाही. बायको म्हणली काय काय होईन या देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, ते दोतारा जाळा तेवढं वाढा, नाही तर सकाळी लुंगी लावा लागेल एकच होत.
टेन्शन मध्ये महाराज माणसं, आणि त्याच्यामुळे अटॅक येतो. आता अटॅक येऊ नये याच्यावर औषध सांगतो. एक, काल काय झालं आठवू नका, काय चिंता करायची. कॉलेजला असताना पोरीने तुला धोका दिला, देऊ दे, तुला एकट्याला दिला का? अरे अशी घमेल हे तू चौथा येड्या, पोरीसाठी म्हणतो का तरी रे भंगरी आरशीर सलामत तो पगडी पचास. पोरीसाठी म्हणतो का? एक, काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका. अटॅक, अटॅकला दुसरं औषध, अटॅकला दुसरं औषध. भांडणाचा मुद्दा आला का माघार घेऊन टाका. जय. आता भांडणं करायचे, मारामारी करायची, दंगली करायची, भोगसन भोगशी करायचे दिवस आता राहिले नाही. कायदा कडक झालाय. या दहा वर्षात महाराष्ट्रातलं पोलीस खातं नंबर एकचं काम करतंय ना. ते बिचाऱ्या पोलिसांनी तरी काय काय करा. पोरगी पळून गेली, बरं आपली गेली ना, चाललाय तिला पोलीस स्टेशनला. <laughs> त्या पोलिसांनी त्याला आत घेतलं पाहिजे इकडे. पोरगी गेली का तुझी आतल्या खोलीत एक दांडकत राहत आता दोन चार लावणे आणल्या पाहिजे नुसते याच्या. तुका जपायला वाचला होता का पोरगी पळून गेली मला सांगायला, पोर सापडत नाही तर तुला सोडित नाही, बसा. काय आई बापू, आता सध्या पेपरला एक बातमी असते बघा, पेपरला एक बातमी असते, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली, अल्पवयीन मुलीला फुस लावली. आता छापणारे बा किती हुशार आहे, पंधरा वर्षाची टोनगी ती, आणि तिला काय म्हणत्या अल्पवयीन. आणि याच्यात तुम्ही सगळे शिक्षा कोणाला देत्या? पोराला. आरोप कुणावर ठेवता? पोरा पोरी दोष नाही का? अय पंधरा वर्षाची टोनगी आली ती, तिला समजत नाही का का हे पोरगा आपल्याला बसवत आहे, त्याने दिलेला मोबाईल तुला गोड लागला, त्याने दिलेलं रिचार्ज मारलेलं गोड लागलं, त्याच्या गाडीवर तोंड बांधू बोंबलं थिंडतीन परत भुकती, तुला लाज नाही वाटत? आणि हा विरोध नाही महाराज. आणि ह्या सगळ्या गोष्टीला पोरीच्या आई जबाबदार आहे. सगळ्या पोरीचे सगळे चाळे तिच्या आईला माहिती असतात, खोटं बोलायचं नाही. कोणती बाई कीर्तनात बसली तुझी पोरगी प्रेमात पडली तुला माहित नाही? अय माहित नाही, बोट वर कर वर वीस हजार करू तो. बरं जाऊ दे, आज पाकिट देतो, कर बोटवर. समजत नाही. हा विनोद नाही महाराज. आपल्या मुलीच्या केसाची स्टाईल बघा, आपल्या मुलीचा मोबाईल चेक करा, त्यात हजार रुपये बॅलन्स आलाय, आपल्या मुलीचा एस टीचा पास पहा, आठ दिवस झाले पंच नाही, आपल्या मुलीचं राहणीमान बदललंय, आपल्या मुलीचं बोलणं बदललंय, हे तिच्या आईला समजत नाही. वायलं निघायचं जमत आहे, घराचा बोंग्या करायचं जमत आहे, सासरा उपाशी मारायचं जमत आहे, हे नाही जमत का? अहो पोरगी पळून घ्यायला आई म्हणती मला अंदाज आला तर मग तू काय भामाला बसली होती का?
काय आयांना काय वाटत नाही महाराज, आयांना काय. अहो आता आपण आईला म्हणलं ना तुमची पोरगी पोराच्या गाडीवर डोंगराला दिसली तर तिची आई म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते. काय माणसं. अरे प्रेम करायचं ते ना तर या राष्ट्रावर करा. प्रेम करायचं जर असेल ना मातृभूमीवर करा. प्रेम करायचं जर असेल ना आई बापावर. हो, चमड्यावर प्रेम करू नका, एक दिवस जाळायचं. प्रेम कधी कोणाकडे मागू नका. आपलं हृदय इतकं मोठं बनवा की जगानं आपलं प्रेम. अजून एक वाक्य लिहून घ्या, हे हृदय इतकं हलकट नाही की याच्यावर कोणी प्रेम करावं. हे हृदय इतकं हलकट नाही की याच्यावर कोणी प्रेम करावं. आणि आपण इतके नादान नाही की एवढं चांगलं हृदय कोणालाही नाही. तुम्ही बधीर होईल माणसं आहे, तुम्हाला टाळी सुद्धा वाजवत हे तुम्हाला पटतंय का नाही? हो नाही काही म्हणा ना. बरे सगळे मुद्दे काळाची. हा तुम्ही बधीर आहे. तुमचं काय माय कुठं बसलं का? खरे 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 मी निघून गेलो का धन नाही त्यांचा, ठोकली आमच्या चालले घरी. काय पण मग तीन वाक्य सांगू का महाराजांची कीर्तनात? काही जरी झालं तरी तीन वाक्य झोपायच्या खोलीतच लिहून ठेवायची. काही जरी झालं तरी तुम्ही आणि मी एक दिवस मरणार. तुमचं काय मरणार? किती लावाड येतात महिला मंडळ, तुम्ही किती यांना त्रास द्या मरणार. तुम्ही किती यांच्या आईचा छळ करा मरणार. तुम्ही किती यांच्या बापाला त्रास द्या मरणार. आणि तुम्ही किती यांच्याकडून तुमच्या बापाचं कल्याण करून घ्या मरणार. काही जरी झालं तरी तुम्ही आणि मी एक दिवस मरणार. दुसरं वाक्य, काही जरी झालं तरी बरोबर काही न्यायचं नाही, आणि जे न्यायचंय ते आपण कमवलंच नाही. मरताना फक्त दोन गोष्टी बरोबर नेता येतात, एक एक ज्ञान आणि दोन केलेलं चांगलं कर्म. बाकी सगळं इथंच राहणार आहे. ड्रायव्हर जाणार आहे, गाडी राहणार आहे, अभंग राहणार आहे, महाराज जाणार आहे, पखवाज राहणार आहे, वाजवणारा जाणार आहे, ग्रामपंचायत राहणार आहे, सदस्य खपाखप जाणार आहे. हे जाणार आहे, हे जाणार आहे. तिसरं वाक्य, तिसरं वाक्य, काही जरी झालं तरी पुन्हा येणे नाही. एकदा आलोय, ही शेवटची संधी, परत गेलं. म्हणून झोपायच्या खोलीत तिसरं वाक्य लिहून ठेवायचं. तुम्ही आयुष्यभर ज्यांच्यासाठी कष्ट करतात तेच तुम्हाला धोका देतात, दुसरा देत नाही. मांजरीच्या पिलाला धोका त्याचा बाप बोकाच देतो.
मांजरीच्या पिलाला धोका बोक्यापासून आहे, सापाच्या पिलाला धोका त्याच्या आईपासून आहे, आणि तुम्हाला मला धोका फक्त तीन माणसांपासून आहे. एक मित्र. कीर्तन संपल्या संपल्या प्रत्येकाला आपली मित्र तपासायची आणि त्याला सांगायची तू माझी शेवटची भेट, परत आपली गाडी घ्यायची नाही. तो म्हणला मी तुझ्या गाडीवर आलो, भाई कोणी तिकडे आपल्या गाडी घ्यायचं नाही. तो म्हणला माणूस की उडत गेली माणूस. हा विनोद नाही महाराज. आज सत्तर टक्के लोकांचं आयुष्य जर कोणामुळे बरबाद झालं असेल, मित्र. मित्र एक मित्र, दोन पाहुणे रावळे आणि तीन भावबंद. भावबंद असे खपा खप मारायला पाहिजे महाराज. तुमची विनामची बी जिवंतपणी नीट जगून देती नाही, मेल्यावर त्यांच्याशिवाय जाता येत नाही. का मग जुनी माणसं घरची पाच पोरं का होऊन द्यायची? नको बा कोणाला राम राम आपली स्टोरी. विठाल विठाल.